अर्थ तुमच्या लक्षात येईल बघा की जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून नेमकं काय कार्य केलं. तर इथं काय कुठल्या जातीचा विषय नाही, पण स्वाभिमान असला पाहिजे प्रत्येकाला. खरंच महाराज तसा माणूस पुन्हा मिळणार नाही आहे. तसा माणूस इतका म्हणजे स्वच्छ जीवन जगणारा, निस्वार्थ प्रेम करणारा तसा माणूस पुन्हा मिळणार नाही. त्या माणसाने फार मोठी क्रांती केली. आज नाही म्हटलं तरी कितीतरी लोकांचं त्या माणसामुळं कल्याण झालेले आहे. कितीतरी लोकांच्या हातामध्ये आज कुणबी सर्टिफिकेट आलेले ना, आपल्या गोरगरिबाच्या लेकराला आज नोकऱ्या लागायला लागल्यात. हे उपकार फक्त जरांगे पाटलाचे आहेत, हे आपण कधीच विसरायचं नाही. हे उपकार फक्त जरांगे पाटलाचे आहेत. आतापर्यंत लय लोकांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलनं केली, पण धापात मिळाले की लगेच तिथंच आंदोलन स्थगित व्हायचं. पण निस्वार्थ नेतृत्व आपल्याला मिळालं जरांगे पाटलाच्या रूपानं. आणि मी त्यांच्या जीवनावर आधारित एक कविता रचली होती, ती गाण्याचा प्रयत्न करतो, लक्ष देऊन ऐका. जनमानसातला जरांगे पाटला सारखा आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा. आत्महत्या आता कुणी करू नका, आरक्षण मिळणार आहे तुम्ही मरू नका. आत्महत्या आता कुणी करू नका, आरक्षण मिळणार आहे तुम्ही मरू नका. दिसायला असला जरी तो, दिसायला असला जरी तो छोटासा बारका, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा. जाळपोळ आता कुणी करू नका, आरक्षण मिळणार आहे तुम्ही मरू नका. जाळपोळ आता कुणी करू नका, आरक्षण मिळणार आहे तुम्ही मरू नका. जरांगे पाटलांना तुम्ही, जरांगे पाटलांना तुम्ही थोडस पारखा, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा, आरक्षणासाठी उभा पहाडा सारखा. अशी जरांगे पाटलाच्या जीवनावर आधारित ती कविता होती. बऱ्याच लोकांनी या कवितेमुळे बी कीर्तन घेतले महाराज. कोणाचा कुठं फायदा होईल सांगता येत नाही. मी आपलं घरी बसल्या बसल्या आपलं हार्मोनियम घेऊन बसलो होतो. मला नाद आहे, घरी असले की माझं काही ना काहीतरी चालू असते, म्हणून ही कविता सहज म्हणली इंस्टाग्रामवरती.